असं ज्या आश्रमात ज्या घरात श्रम आहेत त्यांचं काय वर्णन करा. आणि जे काही असे आहेत त्याला तुम्ही म्हणते बेश्रमी जाऊन दे, त्याच्या काय नादी लाग. बेश्रम कोणाला म्हटलंय? जे उद्योग करीत नाही. बेश्रम म्हणजे श्रम न, ज्या घरात ज्या आश्रमात ज्या ठिकाणी उद्योग श्रमदान चालू आहे त्यांचं काय वर्णन करावं. आई बाप काय जे काय, पण परमेश्वराला तिथे यावं लागेल. का रे भाऊ, तो माझा धंदा उचलला. अशी हे बेश्रमपणा चांगला. श्रमदान म्हणा, आश्रम म्हणा, अखंड आश्रम म्हणजे अखंड श्रम करणारा. त्यांच्या आश्रमामध्ये काय म्हणून राहणार नाही. भाऊ बाबा जाय तू चटकन. अशा रीतीने ही श्रमदान व्हायला पाहिजे. घरचे करा का सत्कार्याची करा, काही ना काही श्रमदान व्हायला पाहिजे. जो करील
श्रमदान, जो करेल श्रमदान, त्याची घडेल चारी धाम, त्याची घडेल चारी धाम.
रात्रंदिवस श्रम केले, 10 पोते पिकवले, ते जर तुम्ही अन्नदानात घातली तर चारी धामाचं पुण्य आहे.